स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं। विजयी भव सर्वत्र सर्वदा विजयी भव
सर्वत्र सर्वदा
भवतु मङ्गलं जन्मदिनं तव भवतु
मङ्गलं जन्मदिनं।
जन्मदिन मंगल हो, जन्मदिन मंगल हो, जन्मदिन
मंगल हो।
वो जीवन शरद शतम का
ओम तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्चेम शरदाशतं जीवेम शरदाशतं शृणुयाम शरदाशतं प्रब्रवाम शरदाशतमदीना स्याम शरदाशतं भूयश्च शरदाशतात्।
आज दो पंडित जी
बोलो माता की
जय।
तेरा ऑगस्ट हा भाऊचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने सन्माननीय माननीय रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बा शिवसेना प्रमुख बाळासाहेब यांना मी वंदन करतो. आज या ठिकाणी गोगाबाबा टेकडीच्या वॉकिंग ग्रुपच्या वतीने सन्माननीय आमचे मोठे बंधू किशोर भाऊ यांचा वाढदिवस या ठिकाणी आमच्या सगळ्या वॉकिंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे, साजरा करत आहोत. या ठिकाणी मला एक शेर सांगायचा आहे आणि मग आपलं आपण त्यांचं स्वागत करू.
बिलकुल.
आ?
हो.
नेते भाऊ, नेते देखे लेकिन नेता कैसा हो, वो नेता देखा है वो आप में. नेते देखे नेता कैसा हो, वो नेता देखा है आप में. विकास देखा छावनी का, लेकिन विकास कैसा हो, वह विकास देखा हमने आप में. आपको इसलिए चुनकर भेजा है जनता ने, क्योंकि आपने अपने क्षेत्र में कुछ करने का जज्बा देखा है आप में. जनता के इस दुख दर्द के दुख दर्द को किशोर भाऊ आपने मुस्कान कर दिया. जनता के इस दुख दर्द को किशोर भाऊ आपने एक मुस्कान कर दिया. किशोर भाऊ, आपने अपने सुख को जनता के लिए कुर्बान कर दिया. किशोर भाऊ, आपकी जितनी भी तारीफ की जाए वो तारीफ कम है. तभी तो जनता ने आपको नगर सेवक, उपाध्यक्ष पद आपके नाम कर दिया.
खूप खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं.
अशा आमच्या आपल्या सर्व वॉकिंग ग्रुपचे चाहते आणि आपल्या गळ्यातील ताईत आपले किशोर भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. आपल्या वॉकिंग ग्रुपच्या वतीनं मी किशोर भाऊंना त्यांचं आयुष्य, प्रदीर्घ आयुष्य, शेकडो वर्ष आयुष्य त्यांनी जगाव, जनतेची सेवा कराव, छावणीचा विकास करावा, आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या औरंगाबादचा विकास करावा अशी मी जगदंबेतर्फे प्रार्थना करतो आणि त्यांना सुख शांती लाभो, त्यांचं आयुष्य आणखी निरोगी राहो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करूया.
अरे बाप रे. ये ये स्पेशल रहता है इनका. अरे आओ, आ जाओ.